महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या उलथापालथी सुरू असतानाच श्रीरामपुरातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या स्थानिक नेतृत्वाला मोठा धक्का बसला आहे. ऐन नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरच राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार गटाची साथ सोडत काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. या सामूहिक पक्षप्रवेशामुळे श्रीरामपूरच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. माजी महसूल मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत संगमनेर येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. श्रीरामपूरमधील अनेक महत्त्वाचे चेहरे काँग्रेसमध्ये दाखल झाल्यामुळे आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे बळ वाढले आहे. पक्षांतर केलेल्या प्रमुख नेत्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, माजी नगरसेवक राजेंद्र पवार, माजी नगरसेवक रईस जहागीरदार, माजी नगरसेवक श्यामलिंग शिंदे, माजी नगरसेविका प्रणिती शिंदे, युवा नेते योगेश जाधव, दत्ता ढालपे, निलेश बोरावके यांचा समावेश असून एकाच दिवशी मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार गटातून बाहेर पडून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने स्थानिक राजकारणात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पालिका निवडणुकीच्या तोंडावर असे मोठे पक्षांतर का झाले, यामागे नेमकी कोणती कारणे आहेत, राष्ट्रवादीच्या स्थानिक नेतृत्वात काही मतभेद आहेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या पक्षप्रवेशामागे राजकीय वर्तुळात चर्चा आहे की हा पक्षप्रवेश काँग्रेसमधील करण ससाने गटाकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिक गटाला शह देण्यासाठी टाकलेले महत्त्वपूर्ण पाऊल असून यामुळे श्रीरामपूरच्या स्थानिक राजकारणातील गट तट आणि त्यांची समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यास माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे, जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्यासह अनेक काँग्रेस नेते उपस्थित होते. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.